आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
प्रभाग क्रमांक तीस बजरंग सोसायटी इंदिरानगर येथे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर. धरण उशाशी कोरड घशाशी अशी परिस्थिती इंदिरानगर परिसरातील रहिवाशांना जाणवत असून या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नाला ऐन उन्हाळ्यात पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. इंदिरानगर बजरंग सोसायटी परिसरातील रहिवाशांना पिण्याचं पाणी वेळेवर येत नसून आलं तरी ते कमी दाबानं येत असल्यानं बऱ्याच ठिकाणी गढूळ पाणी देखील येत आहे. यामुळे नागरिकांच्या आरोग्याला त्रासदायक असून इंदिरानगर परिसरात नागरिकांना पाण्याचा टँकर मागवण्याची वेळ येत आहे. संतप्त झालेल्या महिलांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जिल्हा अध्यक्षा पद्मिनीताई वारे यांच्या सहकार्यानं संबंधित मनपा अधिकारी यांना जाब विचारले. या प्रसंगी प्रभाग क्रमांक तीस येथील भारतीय जनता पक्षाच्या माजी नगरसेविका सुचित्राताई खोडे या देखील उपस्थित होत्या. लवकरच बजरंग सोसायटी परिसरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा प्रभाग क्रमांक तीसच्या परिसरातील महिलांच्या वतीनं नाशिक महानगरपालिकेसमोर हंडा मोर्चा आंदोलन छेडण्यात येईल, अशी प्रतिक्रिया परिसरातील महिलांच्या वतीनं देण्यात आली आहे. या प्रसंगी सरोज वारे, निर्मला वारे, पूर्वा तुंगार, भारती झोपे, सरला काशीद, सीमा सायखेडकर, आशा क्षत्रिय, रजनी अवसरकर, गायत्री शिंपी, निर्मला तिडके, मोहिनी लांजेकर, कांचन तुंगार, पूनम बोडके, सरला वाकचौरे, सुनीता इशोद यांच्यासह सुनील खोडे, धनराज पाटील, अरुण वाकचौरे, रंगनाथ तिडके, दत्ता देसाई, वाल्मिक पाखळे, अजित सारंग, मनोज तुंगार आणि परिसरातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
सोसायटी परिसरामध्ये पद्मिनी वारे, मनसे महिला सेना जिल्हाध्यक्ष. आज बजरंग सोसायटीमध्ये महाराष्ट्र न्यूज या कारणासाठी बोलवले आहे, कारण आज दहा वर्षापासून आम्ही पाण्याचा जो प्रश्न आहे तो सोडवतोय. त्याच्यासाठी आमच्यावर केसेस झाल्या, आम्ही अकरा वर्ष कोर्ट कचेऱ्या देखील केल्या, तरीसुद्धा आमची पाण्याची समस्या काही कमी व्हायला तयार नाही. वेळोवेळी आम्ही अधिकाऱ्यांना नेहमी त्यांना बोलवतो, त्यांच्या कानावर ही गोष्ट घालतो, ते स्वतः बघतात, निरीक्षण करतात, येतात आणि जातात. पण तेवढ्यापुरतं समाधान करून काही अर्थ नाही आहे, कारण ही समस्या आता तात्पुरती नसून पुढच्या आयुष्यभर ही समस्या आपल्याला त्याचं समाधान करावंच लागेल. आणि मला महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना एकच सांगणं आहे का त्यांनी याच्यावर काहीतरी शहानिशा करून काही तांत्रिक बिघाड असेल तर तो सुद्धा त्यांनी बघितला पाहिजे, कारण पाण्याची समस्या ही कायम लागणारी आहे. आणि माझं एकच म्हणणं आहे का बजरंग सोसायटी परिसरातील सर्व नागरिकांतर्फे नागरिकांनी याच्या याच्यामध्ये लक्ष घालून काय आहे, काय बिघाड आहे तो त्याचा तांत्रिक तो त्यांनी पूर्ण करून द्यावा आणि आम्हाला जी पाण्याची समस्या आत्ता आम्ही जे भोगतोय ती समस्या कुठंतरी थांबवावी. आणि आमची सर एवढीच आमची विनंती प्रशासनाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या बजरंग सोसायटीमध्ये पाण्याची समस्या खूप वर्षांपासून चाललेली आहे.
तर त्याची समस्या आम्हाला निवारण करून पाहिजे आणि सगळ्या बजरंग सोसायटीतील सगळ्या सदस्यांना व्यवस्थित पाणी पुरवठा व्हावा, प्रेशरने पाणी सोडावं आणि टायमिंगही व्यवस्थित करावा ही मी विनंती करते.
हे पहा, नागरिकांनी, आम्ही महिलांनी एक तुम्हाला विनंती केलेली आहे आणि माझ्या मते आमच्या विनंतीला तुम्ही मान द्याल, आमच्याकडे पाणी येईल अशी आमची आशा आहे. परंतु पाणी जर आलं नाही तर हंडा मोर्चा काढण्यात येईल आणि एक हजार बायका तिथे असणार आहे. हे सर्व आम्ही महानगरपालिकेपर्यंत पोहोचू. बघा, तुम्हाला आमच्या इथे पाणी पोहोचतं करायचं का आंदोलन पोहोचतं करायचं हे तुम्ही ठरवायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र. बजरंग सोसायटीमध्ये प्रत्येक नागरिकाला पाण्याची समस्या आहे आणि आम्ही प्रत्येक वेळी अधिकाऱ्यांना जाऊन भेटायचं आणि सांगायचं की आमच्याकडे पाणी नाही, हे कितपत योग्य आहे? प्रत्येक नागरिकांनी आणि सर्वच सर्व अधिकाऱ्यांनी ह्याच्याकडे लक्ष देऊन आमचा पाण्याचा प्रश्न सोडवावा, हीच विनंती आहे आमची.
प्रभाग क्रमांक तीस प्रभाग क्रमांक तीस बजरंग सोसायटी, वृंदावन कॉलनी व इतरही इंदिरानगरच्या परिसरात पाण्याची समस्या ही एक दीड महिन्यापासून फार मोठ्या प्रमाणावर भेडसावत आहे. प्रभाग क्रमांक एकतीसचे नागरिक असतील, तीसचे नागरिक असतील किंवा सन्माननीय आमदारांनीसुद्धा ह्या विषयावर त्या ठिकाणी मग देवयानीताई फरांदे असतील, सीमाताई असतील, ह्या दोघी आमदारांनी ह्या इंदिरानगरच्या पाण्याच्या संदर्भात वेळोवेळी आयुक्तांना ही जाणीव करून दिली आहे की हा परिसर चांगल्या लोकवस्तीचा, मध्यमवर्गीय लोक राहतात, तर तुम्ही ह्या परिसराकडे लक्ष देऊन तिथल्या समस्यांचं निराकरण करावं. परंतु अधिकारी वर्ग हा त्या प्रमाणात सहकार्य काही करत नाही. आयुक्तांच्या तोंडावर फक्त.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.